श्री सिद्धेश्वर देवस्थान यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन भरवत असून यंदा प्रदर्शनाचे पंचावन्नावे वर्ष आहे या निमित्ताने होम मैदान येथे पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर रोजी या पाच दिवसाच्या कालावधीत होणाऱ्या कृषी प्रदर्शनात तीनशे स्टॉलचे नियोजन करण्यात आले आहे कृषी विभाग आत्मा जिल्हा परिषद सोलापूर महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या विशेष सहकार्याने आणि स्मार्ट एक्सपो ग्रुपच्या व्यवस्थापना अंतर्गत भरवण्यात येत आहे तसेच कृषी संशोधन केंद्र सोलापूर डाळिंब संशोधन केंद्र रब्बी ज्वारी संशोधन केंद्र कृषी विज्ञान केंद्र सोलापूर आणि मोहोळ दिमाग रेशमी खादी ग्रामोद्योग पशुसंवर्धन सामाजिक वनीकरण आणि राष्ट्रीय कृत बँका नाबार्ड कृषी महाविद्यालय कृषी स्टार्टअप उद्योजक नवा उद्योजक कृषी यांत्रिकीकरण रोप वाटी का धारक साखर कारखाने यांच्या सहभागाने आयोजित केले जाणार आहे सदर प्रदर्शन नियोजनबद्ध आणि यशस्वीरित्या व्हावे तसेच कृषी प्रदर्शनाची माहिती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावी याकरिता बावीस डिसेंबर रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करून सर्व प्रसार माध्यमांच्या सहकार्याने माहिती देण्यात येत आहे तरी श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात सर्व शेतकरी बांधव उद्योजक आणि नागरिकांनी सहभागी होऊन कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे सिद्धेश्वर यात्रा समितीकडून आवाहन करण्यात आले सोलापूरचं ग्रामदैव शिवेराम विश्वच्या येणाऱ्या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सिद्धेश्वर देवस्थान या संस्थेने कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे गेली सात आठ वर्ष सर्व सरकारी कृषी खाते आणि सिद्धेश्वर देवस्थान यांच्या माध्यमातून स्मार्ट एक्सपो ह्या सांगलीच्या कंपनीबरोबर प्रायोजित केलेलं अशा पद्धतीचं हे कृषी प्रदर्शन यावर्षी गेल्या प्रत्येक वर्षी वाढत चाललेलं आहे आणि यावर्षीचं हे कृषी प्रदर्शन अतिशय शिस्तबद्ध आणि अतिशय सर्व युक्त अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना विविध टेक्नॉलॉजी त्यांची विविध जनावरं त्याचप्रमाणे विदे बे बियाणे यांचा अभ्यास करून ए आयसारख्या टेक्नॉलॉजी त्यांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण करणार आहोत त्याचप्रमाणे सोलापुरातील जे उद्योजक आहेत त्यांचे जे उत्पादन आहेत तेही शेतकऱ्यांपर्यंत नेण्यासाठी या कृषी प्रदर्शनाचा या ठिकाणी उपयोग आपण करणार आहोत तर त्या दृष्टीने सर्व शेतकरी बंधूंनी विशेषतः सोलापूर आणि आजूबाजूच्या लातूर उस्मानाबाद आणि कर्नाटकच्या विजापूर गुलबर्गा आणि बिदर या डिस्ट्रिक्टमधून मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी ह्या कृषी प्रदर्शनाचा फायदा घ्यावा असं मी देवस्थानच्या वतीनं आवाहन करतो या पत्रकार परिषदेला कृषी प्रदर्शन समितीचे अध्यक्ष गुरुराज माळगे आत्माचे निवृत्त उपसंचालक विजयकुमार बरबडे आर एस पाटील उपस्थित होते आयोजित पंचावन्नाव्या कृषी औद्योगिक पशु पक्षी प्रदर्शनाला उपस्थित सर्व मान्यवर पत्रकारांचं मी आधी देवस्थानच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आजच्या कार्यक्रमाला उपस्थित देवस्थानचे अध्यक्ष मान्य सरकारचे का आधी सर्व सरकारी ट्रस्टी लोक उपस्थित पत्रकार बघून यावर्षी आपले कृषी प्रदर्शनाचं पंचान्न पंचावन्न वर्ष आहे आणि आपल्या सर्वांच्याच सहकार्यानं ह्या पाच सात वर्षात आपण ह्या प्रदर्शनाला मोठं व्यापक स्वरूप आणत आहोत त्यामुळे सर्वांनी या कृषी प्रदर्शनाला आपल्या जाहिरातीच्या माध्यमातून किंवा बातम्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न आपण करावा अशी व्यवस्थांच्या वतीने सर्वांना विनंती करतो वास्तविकात मी आता सगळ्यांना प्रेस नोट दिलेलीच आहे पंचवीस तारखेला प्रदर्शनाचं उद्घाटन सोलापूरचे महापालिका आयुक्त माननीय उमबाशी साहेब यांच्या हस्ते करण्यात येणार आहे पंचवीस ते एकोणतीस चार दिवस असं या प्रदर्शनाचे स्वरूप राहणार आहे कार्यक्रम पत्रिका आपल्या सगळ्यांना दिलेलीच आहे पंचवीस वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे गुलाब पुष्प प्रदर्शन आपण वेगळं यावेळी घ्यायला लागलो देशी सगळ्या पशुपक्ष्यांचं पशु पशुधनांच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या देशी जनावरांचं प्रदर्शन ते पण आहे आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रात जे कॅट शो आणि डॉग शो आपण पहिल्यांदा आयोजित करत होतो mm -hmm. त्याला पण उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्याचं पण आयोजन आहे आपण सगळ्यांनी या कृषी प्रदर्शनाला व्यवस्थित प्रदर्शन लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करावा एवढंच प्रास्तवत सांगतो बाकी माहिती